नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय हिंदी टीव्ही मालिका सोनपरीमधील तिच्या भूमिकांसाठी प्रसिद्ध मृणाल कुलकर्णी ही एक भारतीय टीव्ही आणि चित्रपट अभिनेत्री आहे, जिने हिंदी आणि मराठी टीव्ही आणि चित्रपटांमध्ये काम केले आहे. पुणे विद्यापीठातून भाषाशास्त्रात पदव्युत्तर पदवी घेतलेल्या मृणालने मराठी टीव्ही मालिका स्वामी या मालिकेतून तिच्या व्यावसायिक अभिनयात पदार्पण केले, ज्यात पेशवे माधवरावांच्या पत्नी रमाबाई पेशवे यांची भूमिका होती. मालिकेतील तिच्या धमाकेदार कामगिरीने प्रेक्षक आणि समीक्षक दोघांकडूनही तिची प्रशंसाच मिळवली नाही, तर आणखी ऑफर मिळण्याचाही मार्गही मोकळा झाला. मृणालला कधीच अभिनेत्री व्हायचं नव्हतं. खरं तर तिला तिची डॉक्टरेट फिलॉसॉफीमध्ये पूर्ण करायची होती. तथापि तिला अभिनयाच्या अनेक ऑफर्स येत राहिल्या आणि शेवटी 1994 मध्ये तिने अभिनय करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, 10 जून 1990 रोजी वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी मृणाल कुलकर्णी यांचे लग्न झाले. मृणाल यांचे पती रुचिर कुलकर्णी हे व्यवसायाने वकील आहेत. दोघांना एक मुलगा आहे. मित्रांनो, आपण अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या मुलाला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण मृणाल कुलकर्णी यांच्या मुलाविषयी काही खास गोष्टी. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, मृणाल कुलकर्णी यांच्या मुलाचे नाव विराजस कुलकर्णी असे आहे. आईप्रमाणे विराजस ही अभिनेता आहे. विराजसचा जन्म पुण्यात झाला. मित्रांनो, विराजस कुलकर्णी याने मालिकांमध्ये काम केलं आहे. माझा होशील ना या मालिकेत त्याने आदित्यची भूमिका साकारली होती. विराजस हा खूप चांगला लेखक आणि दिग्दर्शक असून त्याने हॉस्टेल डेज या चित्रपटात काम केले होते. विराजस सोशल मीडियावर सक्रिय असणाऱ्या अभिनेत्यांपैकी एक आहे. आपले फोटो आणि व्हिडिओ तो इंस्टाग्रामवर शेअर करत असतो आणि या माध्यमातून आपल्या चाहत्यांसोबत संवाद साधत असतो. मित्रांनो, विराजस कुलकर्णी हा आपल्या आईप्रमाणे उत्कृष्ट अभिनेता आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री मृणाल कुलकर्णी आणि त्यांच्या मुलाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.